मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई येथे काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाच्या सहाव्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही पूर्णपणे खालावल्याने संपूर्ण मराठा समाज हा संतप्त झालाय. याच अनुषंगाने महाराष्ट्रातील सर्व आमदार खासदारांच्या घरासमोर आंदोलन करून सर्व आमदारांनी वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षण कायद्यासाठी महत्त्वाची भूमिका मांडण्यासाठी निवेदनं देण्यात आली. नाशिकमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निवासस्थानी मराठा समाजाच्या सर्व बांधवांनी एकत्रित येऊन ॲडव्होकेट राहुल ढिकले यांना निवेदन दिलंय.
समाज बांधवांना अ, माझी कळकळीची विनंती आहे, मागचे सहा दिवस आपले अ, संघर्ष योद्धा जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत. त्यांनी मागचे पाच दिवस अन्नाचा अ, कण घेतला नाही, पाण्याचा थेंब घेतला नाही, उपचार सुद्धा नाकारलेले आहेत. आणि त्या निमित्ताने आपण आज प्रत्येक आमदाराच्या दारापुढं जाऊन आमदार साहेबांना विनंती करण्याचा तो काल निर्धार केला होता. त्या पद्धतीने आज आपण पंचवटीतील ढिकले साहेबांच्या
आज नाशिक जिल्ह्यातील प्रथम आमदार, जे इथं काही लोकांचा गैरसमज झाला असेल की सगळ्यात पहिले राहुल ढिकलेंच्याच घरासमोर का आलो. नाशिक शहरातला पूर्व भाग, ज्याला शहराची सुरुवात म्हणतो आपण, आणि त्या पूर्व भागाच्या पहिल्या नंबरचे आमदार हे आदरणीय राहुल ढिकले साहेब आहेत. आणि म्हणून पहिलं आंदोलन मराठा समाज.
मराठा समाजाची भूमिका मांडावी, मागण्या ज्या आहेत त्यासाठी प्रयत्न करावा अशा सूचना मला दिल्या आहेत. खरं तर मग माझ्याकडे आपले पी आय साहेब आले आणि त्यांनी सांगितलं मी थांबतो. म्हटलं साहेब थांबायची गरज नाही, जर मी आमदार नसतो तर मीच त्यांच्यात असतो, कारण आतापर्यंत जेवढे आंदोलन झाले आमदार नसताना ते मी तुमच्या बरोबर होतो आणि समाजाने मला भरभरून दिलंय. इथं बसलेले बरेचसे जे साठ टक्के युवक आहेत त्यांच्यामुळे मी आमदार आहे, हे मला जाणीव आहे. आणि समाज तेव्हा एकमुखीने एक दिलाने पाठिंबा दिला, कष्ट केले समाजाने आणि म्हणून मी आज इथे या पदावर बसलोय याची मला जाणीव आहे. खरं तर आपण मला कॅप्टन पद देऊ केलं, परंतु आमच्या करण भाऊला माहिती की जो सिनियर असतो त्याला लवकर बोलताय सभागृहात.
आमदार राहुल ढिकले यांनी सर्व आमदारांना हे निवेदन पाठवून समाजाच्या आरक्षण कायद्यासाठी पाठपुरावा करण्याची मागणीही यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली.
आज सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांना मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांच्या निवासस्थानी येऊन आम्ही पत्र दिलं आहे आणि ते पत्र त्यांनी सगळ्या आमदारांना त्यांच्या पत्रावर पाठवून नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी एकमुखाने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घ्यावी, त्या ठिकाणी आवाज उठवावा विधिमंडळामध्ये, यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलं आहे. त्यांनीही शब्द दिला आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या विधान भवनामध्ये येत्या वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनात आम्ही सक्षमपणे मांडून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण त्यांच्या पदरात पाडून देऊ.
या आंदोलनादरम्यान सकल मराठा बांधवांनी घोषणाबाजी करत आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांची भेट घेतली. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मी मराठा समाजासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही सकल मराठा बांधवांना दिली.
मराठा समाजाचे आक्रोश मोर्चाचे सदस्य आहेत, त्यांनी आज इथे माझ्या घरी येऊन काही सूचना केल्या की येत्या वीस तारखेला जे मुंबईला अधिवेशन होतं आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आवाज उठवण्यासाठी आज त्यांनी सूचना केल्या. इथं जे आलेत आंदोलक त्याच्यातले बरेचसे माझे नातेवाईक आहेत, बरेचसे मित्र आहेत आणि त्यांची मागणी पूर्ण करणं, त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करणं हे आमदार म्हणून माझंही कर्तव्य आहे. आज राज्य सरकार याबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आमच्या मराठा आक्रोश मोर्चाचे पवन भाऊ गायकर असतील, आमचे बनकर साहेब असतील, यांनी मला पत्र दिलं आहे मागण्यांचं आणि त्या पत्रानुसार त्यांनी सर्व आमदारांना आपल्या लेटर हेडवर हे पत्र आणि मागण्या देण्याचं सूचना केल्यात. त्याप्रमाणे येत्या वीस तारखेला जे अधिवेशन होईल त्यात मराठा समाजाला नाशिक जिल्ह्यातले आमदार एकमुखाने पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही या संदर्भात विधानसभेत आवाज उठवूच, परंतु ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पण राज्य सरकारकडे पाठपुरावा थांबणं थांबवणार नाही. कारण ना भूतो न भविष्यती असा मराठ्यांची आज एकी झालेली आहे आणि मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या भावनेची कदर करणं, त्यांच्या मागण्या मान्य करणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आज मराठा समाज शांत राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज आज शांत बसणार नाही. त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व आमदार राज्य शासनाकडे आणि विधानसभेत पाठपुरावा करू.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निवासस्थानी सकल मराठा समाजाने एकत्रित येऊन जोरदार घोषणाबाजी केली. त्याचबरोबर वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व आमदारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी मागणी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.